भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल water park, Jalgaon.
Rahaupdatenews.
जुवार्डी येथे 25 वर्षानंतर विद्यार्थ्यांचा मित्रमैत्रिणींचा स्नेहमेळावा संपन्न. भडगाव तालुक्यातील जुवार्डी येथील प्राध्यापक डॉक्टर विश्वासराव उत्तमराव पाटील महाविद्यालयात इयत्ता 10वीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा मित्रमैत्रिणींचा स्नेहमेळावा दिनांक 3 मे 2025 रोजी संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत सर्व माजी विद्यार्थ्यांनी घेतली आहे. 25 वर्षानंतर परत भरली शाळा. प्राध्यापक डॉक्टर विश्वासराव उत्तमराव पाटील माध्यमिक विद्यालय जुवार्डी, शैक्षणिक वर्ष 2000 ते 2001 या बॅचचा स्नेहमेळावा संपन्न झाला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राथमिक शाळेचे सेवानिवृत्त शिक्षक श्री माळी सर होते, तर प्रमुख अतिथी माध्यमिक शाळेचे वर्ग शिक्षक श्री महाजन सर, माध्यमिक शाळेचे प्राचार्य अनिल पाटील सर्व. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक, क्लास क्लार्क आणि शिपाई उपस्थित होते. इयत्ता 10वी बॅचचे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थी 25 वर्षानंतर या ठिकाणी उपस्थित राहिल्यामुळे आनंदाचं वातावरण होतं. आज परत एकदा वयाच्या 40पर्यंत कधी पोहोचलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या शाळेचे विद्यार्थी वयात असल्याची अनुभूती आली आहे. तब्बल 25 वर्षानंतर बालमित्र भेटून आनंद साजरा केला आहे आणि त्या काळातील आठवणींना उजाळा मिळाला असून सर्व मित्रमैत्रिणींनी आपापल्या धावपळीच्या जीवनातून वेळात वेळ काढून हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला आहे. जगात मैत्री शाश्वत असते, हृदयात भविष्यात ही मैत्री अशीच राहील असं तिथे जमलेल्या प्रत्येकाने आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. एवढ्या वर्षातून सर्व मित्रमैत्रिणींना एकत्र आणणे ही सोपी गोष्ट नाही, पण सर्व मित्रमैत्रिणींनी ती मेहनत घेतली आणि एका ग्रुपच्या माध्यमातून सर्वांना एकत्र केलं. एकत्र बसून खाल्लेले डबे, निकालाची दिवसाची भीती आणि बोर्डाच्या परीक्षा, हातावर काढलेल्या खाल्लेल्या छड्या, मैदानावर खेळलेले खो खो कबड्डीचे डाव, मन पिळवटून टाकणारा तो शेवटचा दिवस आणि आता उरलेल्या त्या गोड आठवणी, अशा आठवणी या ठिकाणी व्यक्त करण्यात आल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत सर्व माजी विद्यार्थी यांनी घेतले. Bureau report, Suryakant Kadam, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.